हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आद्या अभ्यास करायला लागली.
अजी, तुझा माझं काय करतोय?
आहा, हे घे.
त्याला पण आमच्या इतकंच लागलं आणि कधीतरी त्याची काळजी वाटू तर
तर बघा, आद्याला अभ्यास करायची किती आवड आहे.
आहे
बाळा, अभ्यास करा. वन टू बोल, बोल वन टू.
तुझी आई काढून देईल.
ओ, वन टू बोल, वन टू बोल. तर बघा, आद्या अभ्यास करायला लागली. बघ, चित्र कशाचं आहे बाळा चित्र?
आता अगदी जखमेवर
हा, अभ्यास करतोय सोना.
आई पुढे
वन टू केले, वन टू वन टू लिहिले, एबीसीडी लिहिली.
त्या मुलीचं नाव
ए बाबुडी, हे बघ.
तिकडे ऋषिकेशला त्या मुलीमुळे किती त्रास सहन करावा लागतोय.
हा, ले.
खेळ तेच की तुझ्या या
काय काय कर अभ्यास, पट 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 कर, लवकर कर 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 कर.
हो, असं काय बोलताय तुम्ही? बघताय ना याला किती लागलंय.
झाला अभ्यास?
होणाऱ्या वेदना तुम्हाला दिसत
हा, हे बघा. अयो, किती शहाणं लेकरू आहे, किती शहाणं लेकरू आहे, अभ्यास करते.
तो जे काही मुद्दामून चिडून खेळतोय ना, त्याने संताप होतोय.
कर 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 बा, पटकन, उशीर होतो.
ऑर्गनायझर
कर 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 कर. काय ग?
आणि त्यात मध्ये स्वतःच्या सोयीप्रमाणे रूल्स बदलतोय.
हा, कर कर, मी चेक करते नंतर, कर. हा, कर. थांब, आधी अभ्यास करते, थांब, आले तिकडे. झालं का अभ्यास? हो खो खो खो, हे पायाखाली घेतलीस.
मुद्दाम आपल्याला त्रास व्हावा, आपण हा खेळ सोडून जावं म्हणून हे सगळं करतोय मकर.
काय देव? टीचरने दिलेला अभ्यास दिलाय तुला.
एक खेळ त्याने प्रामाणिकपणे नाही खेळला.
टेन ला टे बरं, वन झिरो कर, वन झिरो
तो ना थराला जाऊन ओरबाडून
वन झिरो करा, वन झिरो. हो हो आहे तर आद्याचा अभ्यास चाललाय बघ, नुसतं पान पलटते.
प्रयत्न करतोय बस.
कधी करणार आहे अभ्यास? कर कर लवकर, मोठं व्हायचंय ना.
आयुष्यभराची अक्कल घडवेल बघ.
तू काय बनणार आहे? काय बनणार? स्पायडरमॅन. अभ्यास कर पटपट पटपट, स्पायडरमॅन बनायचंय.
काय होणार आहे?
हा, आता मी खोलून देते. हा, धर आणि कर आता अभ्यास. ली ली.
मला माहिती आहे.
हाय का, हाय का? आद्या ना लय आगावपणा करते, कट्टी तुझ्यासोबत. हा, कर अभ्यास.
आपल्याला पण शांत राहावं लागणार आहे, खेळावं लागणार आहे.
हा, वाचा काय लिहिलंय. वन वन टू.
आपली एनर्जी या घालवायची नाहीये.
हा, लिहि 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 लिहि, बघू कशी लिहितीस. अगं माय छान. One two three अरे पटकन, जल्दी जल्दी, फास्ट मध्ये, कमॉन, लवकर. One two three four five six. लिहिलं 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 लिहिलं. Happy happy birthday. रेग मारा, रेग मारा पट्टीने, स्केलने रेग मार. चल, हे बघ, हे बघ, धर अशी स्केल घेऊन. हां हां, रेग मार, अशी रेग मार.
पुरावे गोळा करायचे.
चला चला पटापट.
बघितलंय, त्या मुलांना बघितलं.
हां,
तो मुलगा ज्याच्याविषयी मी तुला बोलले होते,
झाला अभ्यास, झाला अभ्यास.
की ती साक्ष द्यायला तयार.
चला बाय बाय करा. अजून राहिला
आपल्या बाजूने साक्ष नक्की.
तर पेन दिला ना, ती फरशीवर ना खराब करते म्हणून तिला ना ब्रश दिलाय. आये आये ये ये आये ये बाऊ बाऊ आद्या बाऊ. ते बघ, ते बघ, स्पायडरमॅन, स्पायडरमॅन कुठे आहे? स्पायडरमॅन तो स्पायडरमॅनला अभ्यास करते.
माणूस दिसतोय वाटतं. ए भाई, आमच्या इथे
बाय बाय, टाटा. आता टाटा विसरून गेली. <laughs> Bye bye. कोतो करतो, कोतो करतो, पळशील पळशील पळशील.
कोण आहेस कोण तू तिचा?
हा हा, कर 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 अभ्यास. तिकडे नाही बघायचे, इथे दिली ना वही तुला.
कोर्टाचा टायमिंग
काय वही दिली ना तुला? वहीवर बसायचं नाहीये, अभ्यास करायचंय.
कोणाशी दोस्ती करते, कोणाशी
का वैताग आहे नसतो, फाडूनच टाकली बाबू. आता पिलू मारते तुला, आणू मारते.
चाळीत राहणारी साधी मुलगी आहे ती. श्रीमंत लोक डोक्यात
तो तो अभ्यास कर म्हणलं, वहीवरच बसली.
सारख्या बड्या बापाच्या मुलाशी मैत्री नाही करणार.
हुयो.
चार हात आणि चार गल्ल्या तिच्यापासून दूर राहायचं.
झालं का बाबू? हा, कर अभ्यास, कर कर.